मित्रांनो, कोल्हापूरकरांचा नादच खुळा असं नेहमी म्हटलं जातं. त्याच्या मागचे अनेक कारण आहेत, त्यापैकी एक कारण म्हणजे कोल्हापुरी चप्पल. आता मी तुम्हाला एक दाखवलंय की येताना या चपलेचा कर कर असा आवाज येत होता. त्या आवाजामध्ये जी जादू आहे, जो दरारा आहे, तो दरारा नेमकी का आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी आता कोल्हापूरमध्ये मोठं मार्केट आहे कोल्हापुरी चपलेचं, त्या ठिकाणच्या मी एका शॉपवर आहे आणि याविषयीची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. नमस्कार दादा, आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
जयदत्त लोकरे.
आता मी ही चप्पल घातल्यानंतर त्याचा जो आवाज येतोय तो नेमका का येतोय आणि या कोल्हापुरी चप्पलेचे एकूण वैशिष्ट्य जरा आम्हाला सविस्तर सांगा.
आवाजवाली चप्पल आहे ही, खास कापशी म्हणून. त्या चपलेला कसं आवाजासाठी एक फळ असतं, ते फळ घातलेलं असतं, त्यामुळे ते डिझेल किंवा रॉकेलमध्ये मिक्स करून चेचून ते चपलेच्या मध्ये भरलं जातं, त्यामुळे तो आवाज येतो. एक प्रकारे आवाज पण आणि आपल्या पायाला ॲक्युप्रेशरचं काम होतं.
अच्छा.
तुम्ही आता घातल्याप्रमाणे तुमच्या लक्षात आलं असेल की चालताना कसं आपल्या मुवमेंट खालच्या तळ तळपायाला जाणवतात त्या.
हम्म, की तो एकदम असा कर कर आवाज येतो, त्याचं मागचं जे खरं कारण आहे, हे फळ आहे याला विंचू म्हणतात. जंगलातलं जे फळ असतं या चपलेमध्ये वापर केला जातो याचा, की याचा वापर कसा करतो दादा आपण?
हे आता चप्पल हे कसं असं, हे आता फळ आहे, ह्याला कसं रॉकेल, आता पूर्वी रॉकेल मिळत होतं, आता रॉकेल नाही मिळत. डिझेलमध्ये मिक्स करून एकमेका चेचून चप्पलच्या मध्ये सेंटरच्या भागी भरायचं, मग त्याच्या पा शिवून झालं की म्हणजे वाळलं की थोडं पायाच्या प्रमाणे मुवमेंट, जसं वेट पडेल तसं तसं आवाज येत जातो.
आणि एका चपलेमध्ये किती फळं असतात
याचा? एका चपलीमध्ये साधारणतः नाही वीस पंचवीस फळे भरायला लागतात असे.
आणि हे कुठे मिळतात?
ठीक आहे, आता दुकानात मिळतात आता.
बरं.
तसं म्हणलं तर ते ग्रामीण भागी कुठं शेती करणाऱ्यांच्या लोकांत किंवा रानात कोणाच्या असेल ह्या पद्धतीनं, तर आता हे दुकानदारात आपल्याकडे अवेलेबल होतात, रॉ मटेरियल धारकांच्याकडे अवेलेबल होतात हे सगळे. आता
आणि या चपलेची किंमत किती आहे असे जे वापरलं जातं?
आवाजाच्या चप्पलची किंमत चालू होते बावीसशे पन्नास पासून.
बरं. आणि जास्तीत जास्त?
जशी असं घेईल तसे पाच हजार सहा हजार पण चपला आहेत आपल्या कोल्हापुरी. स्टँडर्ड घेतला तर साडेसात आठ हजारच्या चपला आहेत आपल्या, पूर्ण कोरीव कामामध्ये येणार सगळ्या.
मला सांगा, आजच्या काळामध्ये या चपलेचं कसं महत्व आहे?
आजच्या काळामध्ये चांगलं महत्त्वाचं आहे चप्पल हे वापरणं आता क्रेज आहे. आता कोल्हापुरी चप्पल जशा आपण जुन्या गाड्या वापरतो हे करतो तशा प्रकारे आता कोल्हापुरीची क्रेज आहे.
बर
युवक वर्ग पण कोल्हापुरी चप्पल वापरण्यास अग्रेसर आहे.
बर. आता बरेच जण आपण बघतो की कुठल्याही शहरामध्ये कोल्हापुरी चप्पल मिळते, पण ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल कशी ओळखायची?
ओरिजिनल चप्पल कसे, चमड्याचा हा लेदरचा बनलेला आहे, चमड्यापासून चप्पल बनलेला आहे. ओरिजिनल चप्पल कसे रेग्युलर विदाऊट आवाज पण येते, विदाऊट आवाज पण येते, नॅचरल कलर येतो, तो ठराविक लोकांना माहीत नसते. पॉलिश केल्यामध्ये प्रकार असतात, त्यामुळे पॉलिशमध्ये काय आहे आणि ओरिजिनल कलरमध्ये ह्यात चप्पल ओळखत नाही आपल्याला.
मला सांगा की कोल्हापूर शहरामध्ये अशी चप्पल निर्मिती करणारे किती लोक आहेत आणि किती जणांचा याच्यावर रोजगार आहे?
इथून एक तीन साडेतीन किलोमीटर सुभाषनगर एरिया आहे म्हणून आहे, तिथं प्रत्येक घरात ते काम करणारे भेटतील आपल्याला कोल्हापुरी चप्पलचे कारखाने आहेत. आता प पहिला जुन्या पद्धतीप्रमाणे कारखाने होते, आता कारखाने जरा कमी झालेले आहेत, तर प्रत्येक घरोघरी काम होतं आता कोल्हापुरी चप्पलचं. सुभाषनगर एरिया इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे, तिथं कोल्हापुरी चप्पल घरोघरी बनवलं जातं.
अच्छा.
आणि साधारण किती रेंज आहे याच्या आणि महिलांसाठी आणि पुरुषांसाठी काय काय प्रकार आहेत?
महिलांसाठी पण चप्पलच्या डिझाईनमध्ये महिलांसाठी आता व्हरायटी आपल्याला बघायला गेलं तर भरपूर येतील.
बरं.
अं, पुरुषांसाठी पण आहेत भरपूर व्हरायटी.
अच्छा.
आपल्याकडे ग्राहक सगळ्या भारत देशातून सगळे ग्राहक येतात आपल्याकडे.
बरं.
अं, खास करून कसं आता सीझनेबल हिशोबान जर गेला तर दिवाळीच्या सुट्टी, क्रिसमस सुट्टी, मे महिन्याच्या सुट्टी, त्या अशा हिशोबाने आपल्याकडे ग्राहकांची संख्या, टुरिस्ट प्लेस भरपूर आहे आपल्याकडे. आपल्याकडे आई महालक्ष्मी मंदिर आहे अंबामाईचं, त्यामुळे तो दर्शनाला येणारे भाविक पण आपल्याला कोल्हापुरी चप्पलला व्हिजिट देऊन किंवा घेऊनही जातात.
आपला पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
Sir, Kolhapur Chhatrapati Shivaji market, Kolhapur. Mobile number त्र्याण्णव सव्वीस तेरा बेचाळीस सेहेचाळीस.